धनगर समाजाच्या घुसखोरी विरोधात नाशिक जिल्ह्यातील आदिवासी समाज व संघटना आक्रमक.
एक तीर एक कमान, संविधान जिंदाबाद, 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 संविधान जिंदाबाद, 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 बिरसा मुंडा जिंदाबाद, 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 बिरसा मुंडा करे पुकार,
आज 23 तारखेच्या मंत्रिमंडळाच्या आणि सर्व आमदारांच्या बैठकीमध्ये ठरल्याप्रमाणे आज आदिवासी बहुल भागामध्ये रास्ता रोको, निदर्शनं, आंदोलन हे करायचं ठरलेलं होतं. ते नियोजनाप्रमाणे आज नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्ह्याच्या वतीने, सर्व संघटनांच्या वतीने आज कलेक्टर ऑफिसच्या या ठिकाणी हे जोडे मारो आंदोलन आपण केलेलं आहे आणि जे संघर्षी योद्धे आहे त्यांना पाठिंबा देण्यासाठी देखील मुंबईला या ठिकाणाहून प्रत्येक संघटनेचा पदाधिकारी हा तिकडे जाणार आहे. पेसा भरती ही झालीच पाहिजे आणि पेसा भरती नाही झाली, आचारसंहिता जरी डिक्लेअर झाली, निवडणुका जरी डिक्लेअर झाल्या, तरी पण हा समाज कायद्याचं आणि सुव्यवस्थेचं पालन करून हे आंदोलन निवडणुकीमध्ये सुद्धा चालू ठेवणार आहे. आणि धनगर समाजाचा जो काही आरक्षणाचा घाट यांनी घातलेला आहे, हा घाट लवकरात लवकर बंद करावा. आता हा समाज इथे थांबणार नाही. जर आदिवासीमध्ये ज्यांना आरक्षण हवं असेल तर त्यांचा बाप आदिवासी लागतो, तेव्हा आदिवासीमध्ये आरक्षण मिळतं. हे आंदोलन आज सौम्य पद्धतीने केलेलं आहे. याच्यानंतरून सरकारने दखल घेतली नाही तर रस्ते, रोड, पाणी आणि नैसर्गिक संपत्ती, भाजीपाला, दूध वगैरे काही असेल, या आदिवासी भागातून हा सर्व पुरवठा या ठिकाणी बंद करण्यात येईल, असा जाहीर इशारा आज संघटनांच्या वतीने देतो आहे.